नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता आत्याची कंबर दुखत असते आणि ते मात्र ती विसरते. तेवढ्यातच तिला ईश्वरी आठवण करून देते, आत्या तुझी कंबर. तर आत्या जोरातच हां माझी कंबर दुखते असं म्हणत तिथून निघून जाते. त्यानंतर आता तिची ताई तिला विचारते, पण तुझ्या डोक्यामध्ये नक्की काय प्लॅन आहे? तर ईश्वरी म्हणते की मला नोकरी करण्यासाठी आत्याच्या परमिशनची गरज आहे आणि आत्याच्या या साड्या अगदी विकल्या गेल्या ना तर आत्याचं मन एकदम खुश होऊन जाईल आणि जेव्हा आत्या खुश होईल तेव्हा आत्या अगदी मनापासूनच मला नोकरी करण्याची परवानगी देईल. तू बघच आता उद्या मी या साड्या कशा विकते. आणि असं म्हणून त्या दोघीही खूपच खुश होतात. तेवढ्यात आत्याचा आवाज येतो की जरा भाजीकडे बघा, नाही तर भाजी जळेल आणि आता पुन्हा आग लावताल घराला. आणि असं म्हटल्यावर पटकन ईश्वरीची ताई पळतच किचनमध्ये जाते. इकडे मात्र ईश्वरी खूपच खुश असते की उद्या मात्र आता ईश्वरीला नोकरी करण्यापासून कोणीच थांबू शकत नाही, कारण आता मी आत्याची परवानगी घेतल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अर्णवला आजी सांगत असते की मी तुझ्यासाठी मुलगी बघायला सुरुवात करू का? तेवढ्यात अर्णव म्हणतो हो. तर तेव्हा ती खूप खुश होते आणि पुढे तो म्हणतो तुला जर मुलगी बघून आनंद मिळणार असेल तर तू करू शकते, परंतु मला लग्न करायचं नाही. आणि हे ऐकून मात्र आजीचा चेहरा परत पडतो. त्यांचं बोलणं मात्र तिथे उभी असलेली वल्लरी पुन्हा एकदा ऐकत असते. त्यानंतर मात्र ईश्वरी आता पोचलेली असते आणि तिथे मात्र राकेशची गाडीची एंट्री होते, परंतु आता ईश्वरी राकेशला बघत नाही आणि राकेशचंही लक्ष ईश्वरीकडे नसतं. इकडे मात्र ईश्वरी जेव्हा पुढे पुढे जाते तेव्हा तिला टेरेसवर उभा असलेला अर्णव पाठमोरा दिसतो आणि तो त्याचं जिमचं सगळं काम करत असतो. परंतु ईश्वरी हळूहळू पुढे जाते आणि खालूनच त्याला ओळखण्याचा प्रयत्न करते. इतक्या लांबूनही त्याला बघून सुद्धा मात्र आता ईश्वरीला थोडी थोडी ओळख पटू लागते, त्यामुळे तिला फारच टेन्शन येतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.